अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आज पुन्हा एकदा घेऊन आलेले आहे एक अत्यंत प्रभावी पोर्टल अंक. बघा, पोर्टल जे अत्यंत दुर्मिळ योगावरती तयार होतं. मनात असणाऱ्या कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी, कामातील अडथळे दूर करण्यासाठी, आपल्याला जे काही हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी हे पोर्टल खूप प्रभावी ठरतं. मागच्या महिन्यामध्ये असंच एक पोर्टल तयार झालेलं, जो अंक मी आपल्या असंख्य लोकांसोबत शेअर केलेला आणि मला वाटते त्या व्हिडिओतील 80% लोकांच्या इच्छा पूर्ण झालेला. माझीसुद्धा खूप कठीण असणारी इच्छा त्या पोर्टल अंकाने पूर्ण झालेली. बघा, पोर्टल अंक कधीतरीच दुर्मिळ योगावरती आपल्याला पाहायला मिळतं आणि या 25 जुलैला पुन्हा एकदा हे पोर्टल खुलं होत आहे. तुमच्याही काही इच्छा असतील, सतत अडणाऱ्या किंवा थांबणाऱ्या, न पूर्ण होणाऱ्या इच्छा असतील, तर तुम्हाला या 25 तारखेला या पोर्टल अंकाचा वापर करून तुम्हाला <clears throat> जे काही उपाय सांगणार आहे ते करायचे आहेत. फक्त 7 दिवस. या 7 दिवसांमध्ये तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या ज्या काही इच्छा असतील तर त्या पूर्ण होतील. सगळ्यात पहिले मी तुम्हाला हा पोर्टल अंक नक्की काय आहे आणि तो कसा तयार होतो ते सांगते. बघा, 25 जुलै, 25 जुलै 2025. तुम्ही जर 2 आणि 5 यांची बेरीज पाहिली तर 7 होते. त्याच्या पुढे हा जुलै म्हणजे 7वा महिना आहे, म्हणजे पुन्हा एकदा 7, 2 आणि 5, 25 या तारखेची बेरीज 7 होते. हा जुलै महिना 7वा आहे म्हणून त्याच्या पुढे पुन्हा एकदा 7 होतो आणि त्याच्या पुढे 2025 मधल्या 25ची पुन्हा एकदा बेरीज केली तुम्ही, शेवटची 25 यांची पुन्हा बेरीज केली तर पुन्हा एकदा 7 हा अंक तयार होतो. म्हणजे 7 7 आणि 7, 7 7 7, 7 7 7, 777 हा पोर्टल अंक तयार होत आहे. आपल्याला जी रेमडीज आहे ती बरोबर 25 जुलैलाच करायची आहे. जेव्हा हे पोर्टल खुलं होतं त्याच वेळात ही रेमडीज करायची असते. यासाठी तुम्हाला 3 टेक्निक सांगणार आहे. तिघांपैकी तुम्ही कुठलीही टेक्निक वापरू शकता. सगळ्यात पहिली मी वॉटर टेक्निक सांगते. त्यासाठी एक ग्लासभर पाणी घ्यायचं. 25 तारखेला सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा एका निवांत शांत ठिकाणी बसायचं, एक ग्लासभर पाणी घ्यायचं, आपल्या समोर ठेवायचं, या पाण्याकडे बघायचं, जे पाणी घेतलेलं आहे त्याच्याकडे बघायचं, त्याच्याकडे बघून तुम्हाला 777 किंवा 777, 777, 777 या अंकाचा 5 मिनटं जप करायचा आहे. आता समजा मी हे पाणी घेतलेलं आहे तर मी त्या पाण्याकडे बघून म्हणणार 7 7 7 7, 777, 777, 777, 777. 5 मिनटं या नंबरचा, या अंकाचा जप करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या वॉटरकडे बघून म्हणायचं आहे, माझी खूप कठीण असणारी इच्छा पूर्ण झालेली आहे. समजा तुम्ही ही रेमडीज करत आहात तुमचा विवाह जुळण्यासाठी किंवा लग्न होण्यासाठी, तुम्हाला त्या पाण्याकडे बघून म्हणायचं आहे 777, thank you universe, माझं लग्न जमलेलं आहे आणि मी खूप खुश आहे. तुम्ही हा उपाय करताय नोकरीसाठी, तुम्हाला म्हणायचं आहे 777, thank you universe, मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे आणि मी खूप खुश आहे. 777 म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा अंक म्हणायचा आहे, त्याच्यानंतर आपली जी काही इच्छा असेल ती पूर्ण झालेली आहे ते त्याच्याकडे बघून युनिवर्सचे आभार मानायचे आहेत. तुम्हाला कमीत कमी एक 15 ते 20 मिनटं तरी ही क्रिया एका जागी बसून करायची आहे. कितीही वेळा म्हणा, पण 15 ते 20 मिनटं, 15 ते 20 मिनटं पूर्ण झाले, 15 ते 20 मिनटं पूर्ण झाले की त्याच्यानंतर तुम्हाला ते जे पाणी आहे ते उचलायचं आहे आणि तुम्हाला ते स्वतः प्यायचं आहे. पीत असताना पुन्हा एकदा तुम्हाला तुमच्या तोंडावर, चेहऱ्यावर एक हसू ठेवायचं आहे की माझी इच्छा पूर्ण झाली आहे, माझी इच्छा पूर्ण झाली आहे, मी खूप खुश आहे. ठीक आहे. आता ही पहिली टेक्निक. यानंतरची दुसरी टेक्निक तुम्हाला सांगते. यासाठी तुम्हाला लागणार आहे तमालपत्र. बरोबर 25 तारखेला दिवसभरात कुठल्याही वेळात तुम्हाला एका निवांत शांत ठिकाणी बसायचं आहे. तुम्ही देवघराच्या समोर बसलात तरीही चालेल. तुम्हाला एक तमालपत्र घ्यायचं आहे. त्या तमालपत्रावरती 777 हा अंक लिहायचा आहे. 777 हा अंक, हा पोर्टल नंबर लिहायचा आहे. हे तमालपत्र आपल्या उजव्या हातात घेऊन त्याच्यावर डावा हात ठेवायचा आहे आणि तुम्हाला म्हणायचं आहे, माझी खूप वर्षांपासून अपूर्ण असणारी इच्छा पूर्ण झालेली आहे, thank you universe. 777. तुम्ही कर्जमुक्तीसाठी करताय, तुम्ही म्हणा माझं जे काही कर्ज आहे ते नील झालेलं आहे आणि आज मी कर्जातून मुक्त झालेलं आहे, thank you universe. 777 असं तुम्हाला त्या तमालपत्राला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत आणि ते तमालपत्र समोर कापूर जाळून त्या कापुरात पेटवायचं आहे किंवा एखाद्या समोर <coughs> दिवा ठेवा, पेटता दिवा किंवा कॅन्डल ठेवली तरीही चालेल आणि त्याच्यावरती हे तमालपत्र प्रज्वलित करायचं आहे. पुन्हा दुसरं तमालपत्र घ्यायचं, पुन्हा तोच अंक लिहायचा, पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचं आणि हे तमालपत्र जाळून टाकायचं.
अशी तुम्हाला 7 तमालपत्र पूर्णपणे जाळायची आहेत. 7 तमालपत्र, सातही तमालपत्रावरती कुठल्याही रंगाच्या पेनाने 777 हा अंक लिहून त्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन जाळायचे आहेत. हा उपाय 25 तारखेपासून सलग 7 दिवस करा. 7 दिवसानंतर let's go. 7 दिवसानंतर विसरून जायचं. असंख्य लोकांच्या या 7 दिवसांच्या आत इच्छा पूर्ण होतील. शिवाय जो पहिला उपाय आता मी तुम्हाला सांगितलेला आहे वॉटर रेमेडी, ती सुद्धा तुम्हाला 7 दिवस करायची आहे. यानंतर तिसरी टेक्निक जी आहे त्यासाठी तुम्हाला लागणार आहे वही. छान एक वही घ्यायची आहे आणि छान एक पेन घ्यायचा आहे. आता काय करायचं, 25 तारखेला सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात पुन्हा एकदा तसंच तुम्हाला सुरुवातीला हा जो कॉलम असतो, हा नंबरसाठी जो कॉलम असतो तिथे तुम्हाला 777 777 हा अंक लिहायचा आहे आणि त्याच्या पुढे तुम्हाला तुमची इच्छा पॉझिटिव्हिटीने पूर्ण झालेली आहे असं लिहायचं आहे. मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, thank you universe. त्याच्या खाली पुन्हा एकदा तुम्हाला हा अंक लिहायचा आहे. त्याच्या खाली पुन्हा एकदा तुम्हाला तेच वाक्य पॉझिटिव्हिटीने लिहायचं आहे, मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, thank you universe. पुन्हा खाली 777 पुन्हा असं तुम्हाला एक वहीचं पेज जेवढं तुम्ही घेतलेलं आहे तेवढं वहीचं पेज कमीत कमी 11 वेळा तरी लिहायचं आहे. 11 किंवा 21 वेळा तरी तुम्हाला तो अंक लिहायचा आहे आणि त्याच्या पुढे आपली इच्छा पॉझिटिव्हिटीने पूर्ण झालेली आहे असं लिहून thank you universe असं लिहायचं आहे. ही रेमेडीसुद्धा तुम्हाला 25 जुलैपासून सलग 7 दिवस करायची आहे. या 7 दिवसांमध्ये तुम्हाला 100% अनुभव येईल. कितीही कठीण असणारी तुमची इच्छा पूर्ण होईल. बघा, खूप प्रभावी पोर्टल आहे. पुन्हा कधी तयार होईल काही सांगू शकत नाही. जर आला हा चान्स किंवा जर आपल्याला ही संधी भेटती आहे या 25 तारखेला तर कुणी सोडू नका, आवर्जून करा. 25 तारखेपासून फक्त 7 दिवस करायचं आहे. कुठलेही नियम नाहीत, अटी नाही, काहीच नाही, फक्त पॉझिटिव्ह राहा. अत्यंत साधा सोपा उपाय नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.